नमस्कार, मी मुकुंद पुराणिक. तुम्ही पाहताय माझा Mukundspeaksout हा यूट्यूब चॅनल. महाराष्ट्र सरकारने वक्फ बोर्डाला दहा कोटी रुपयापेक्षा जास्त निधी दिला असं एक वृत्त आहे. काय भानगड आहे ही जाणून घेऊ. विरोधकांचा खोटा अजेंडा मोडीतच काढू. बोट दाखवलंच आहे, पुराव्यानिशी तोडून काढू. फक्त सत्य जाणण्यासाठी सज्ज व्हा. त्यावेळी डेप्युटी सी एम होते अजित पवार, ज्यांनी हा निधी महाराष्ट्र एन डी ए सरकारमध्ये असताना एफ एम म्हणून त्यांच्या डोमेन अंतर्गत सुपूर्द केला होता. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे व उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस वास्तविक यांना पक्षकार बनण्याची गरज नव्हती आणि ते विरोधही करू शकले नसते. का? कारण अनिवार्य होते. दोन हजार सातमध्ये महाराष्ट्रात काँग्रेसची सत्ता असताना तत्कालीन मुख्यमंत्री श्री विलासराव देशमुख यांच्या कार्यकाळात वक्फ बोर्डाला अनुदान देण्याचे आश्वासन तत्कालीन यू पी एनी आणि तत्कालीन काँग्रेसच्याच अंतर्गत असलेल्या सरकारनं केंद्र सरकारला दिले होते. ही तरतूद दोन हजार सातपासून अस्तित्वात आहे आणि प्रक्षेपित केल्याप्रमाणे ती आता केली जात नाही. पण भाजपा आणि शिवसेनेच्या हिंदुत्ववादी प्रतिमेचे जाणून बुजून नुकसान करायचे हा डाव विरोधकांनी रचला आणि म्हणून उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी अतिशय हुशारीने आणि आवश्यक चाल रचली. कोणती चाल? जर तरतूद ठेवणे अनिवार्य असेल तर नोबेल कारणासाठी त्या तरतुदीतल्या रकमेचा वापर का करू नये? आता एन डी ए सरकार ही अनिवार्य तात्पुरती रक्कम वापरणार आहे सर्व वक्फ मालमत्तेचा डेटा डिजिटल करण्यासाठी, तेणेकरून सरकार सर्व वक्फ संदर्भातील दावे सत्यापित करू शकेल आणि वक्फ बोर्डाने जे काही ताब्यात घेतले आहे ते कागदपत्रांशिवाय वास्तविक मालकांना परत करू शकेल आणि खरे मालक कोण असावेत हेही आपल्याला उमजून येईल. हा प्लॅन एन डी ए सरकारला कागदपत्रांशिवाय वक्फ मालमत्ता सहजपणे ताब्यात घेण्यास सक्षम ठरू शकतो आणि सर्व माहिती डिजिटल असल्यास त्याचं पुनर्वितरणसुद्धा होऊ शकतं. त्यामुळे खरे तर एन डी ए सरकारने आपदा दोन हजार सातच्या काँग्रेस सरकारला धन्यवादच दिले पाहिजेत.
पण प्रश्न आता असे आहेत, ही तथ्ये उलटी सुलटी कोणी फिरवली? फक्त सिलेक्टिव्ह माहिती कोणी लीक केली? साहजिकच आज तेच विरोधी पक्ष खोट्या कथनाने, चुकीची माहिती पसरवून आणि खोटे बोलून लोकांची दिशाभूल करण्याचे डावपेच रचत आहेत. विरोधक भाग्यवान आहेत की महाराष्ट्रात मराठी मीडिया यांना विकत घेणे अशक्य नाही. असो, भाजपने यातून काय धडा घ्यायचा? दोन हजार चोवीसचे लोकसभा निकाल आपल्या बाजूने लागलेले आहेत. भाजप सरकार अत्यंत सबलरित्या कार्यरत आहे, त्यामुळे आता चिंता नको. आणि म्हणून हीच ती वेळ भाजपा कुठे कुठे कमी पडलं ते सांगण्याची. मी जे सांगतोय ते भाजपा सोशल मीडियाने योग्य वेळी खोडून टाकायला हवे होते. खोडून टाकले का मला माहीत नाही, खोडून टाकले असेल तर उत्तम, माझ्या नजरेत आले नाही आणि म्हणूनच हा मी व्हिडिओ केला. खैर, देर आये दुरुस्त आये. महाराष्ट्र विधानसभा निवडणुकीच्या तयारी त्याच्या अगोदर पानी का पानी हो ही गया. जय हिंद, जय महाराष्ट्र. साधार भिकू म्हात्रे यांच्या ट्विटर हँडलवरून.